नमस्कार, मी शांभवी कुलकर्णी, सर परशुरामभाऊ महाविद्यालयाची विद्यार्थिनी. सर्वप्रथम ज्यांनी मला हा मंच उपलब्ध करून दिला त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आज मी तुमच्यासमोर मनाच्या श्लोकातील श्लोक नंबर दोन चं विवेचन करणार आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मला सांगा बरं, आपल्या आईने आपल्याला कशी हाका मारलेली आवडेल, कसं समजवलेलं आवडेल? म्हणजे ए मूर्खा ऐक, तुला काही कळत नाही, मी सांगते एवढं ऐक, असं का अरे बाळा ऐक? नक्कीच पर्याय क्रमांक दोन, अरे बाळा ऐक. अशाच प्रकारे समर्थ रामदास त्यांच्या मनाला, इतर जनांच्या मनाला असं समजावून सांगतात की बा अरे बाळा ऐक, तुझी श्रद्धा कमी होऊन देऊ नको. आता नक्की श्रद्धा म्हणजे काय आणि नक्की श्रद्धा कशा कशाची असते, कशा कशावर करतात? तर श्रद्धा म्हणजे आपल्या कामातला नियमितपणा, म्हणजे आपल्या कामावरची आपल्या प्रतीची असलेली प्रतिष्ठा, आपली निष्ठा म्हणजे श्रद्धा होय. तर काही जण आपल्या कामावरती श्रद्धा करतात, काही जणांची श्रद्धा ही देवावर असते, तर काही जणांची श्रद्धा ही आपल्या आवडींवर असते. आता त्याचंच उदाहरण म्हणजे थॉमस एडिसन यांनी विजेच्या बल्बचा शोध लावला. तो जेव्हा दहा हजार वेळा प्रयोग करून फसला ना, तेव्हा तो म्हणतो की मी दहा हजार वेळा फसलो नाही, मी दहा हजार असे मार्ग शोधून काढले जे माझ्या काहीही उपयोगाचे नाही. म्हणजे जेव्हा मला अजून एक नवीन मार्ग मिळेल तो मात्र नक्की माझ्या उपयोगाचा असेल. आता तेच आपण धोनी, ज्याला आपण महान क्रिकेटर असं म्हणतो, त्याला सुद्धा कधीतरी अपयश आलं होतं, पण त्यांनी त्याच्या कामावरची श्रद्धा कमी नाही केली, त्यांनी त्याच्या कामावरची भक्ती कमी नाही केली. आणि ह्याचंच उदाहरण म्हणजे आपण दोन हजार सात असू दे ना दोन हजार अकरा असू दे, तेव्हाची टी ट्वेंटी असू दे नाही तर वर्ल्ड चॅम्पियनशिप असू दे, ती आपण पटकावली, ती आपण जिंकली. सचिन तेंडुलकर, ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो, त्याला सुद्धा कधीतरी अपयश आलं होतं, पण त्यांनी न थांबता, न घाबरता, न डगमगता तो तसेच प्रयत्न करत राहिला. आणि त्याचंच एक उदाहरण, त्याच्या यशाचं उदाहरण म्हणजेच की तो त्याच्या ह्याच्यामध्ये यशस्वी झाला. आता पुढे रामदास स्वामी काय म्हणतात, जनी निंद्य ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्व भावे करावे. आता निंद्य गोष्टी म्हणजे काय? निंद्य गोष्टी म्हणजे ज्या चांगल्या गोष्टी नाहीत अशा. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत? तर खोटं बोलू नये, कोणाला फसवू नये, या झाल्या निंद्य गोष्टी ज्या आपल्याला सोडून देता आल्या पाहिजे. आणि वंद्य गोष्टी म्हणजे कोणत्या? तर कोणाला जर का गरज लागली तर त्याला मदत करणे, कोणाच्याही दुःखात सहभागी होणे, याला आपण म्हणतो चांगल्या गोष्टी. तर आपल्याला निंद्य गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे आणि चांगल्या गोष्टी ह्या घेता आल्या पाहिजे, असं समर्थ रामदास स्वामी त्यांच्या या श्लोकामध्ये आपल्याला सांगू पाहते. आता मला सांगा बरं, आपल्याला शाबासकी केव्हा मिळेल? नक्कीच चांगलं वागलं. आता चांगलं वागल्यावर म्हणजे काय? तर नुसतं परीक्षेत चांगले मार्क मिळवल्यावर वगैरे नाही हं, तर एक माणूस म्हणून चांगलं वागलं. जेव्हा आपल्याशी दुसरं कोणी जसं वागल्यावर आपल्याला चांगलं वाटतं, तसं आपण दुसऱ्याशी वागून आप-, वागायचं जेणेकरून त्याला चांगलं वाटेल. मग तेव्हा आपण म्हणू की हो, मी एक चांगला माणूस म्हणून घडलो, किंवा मी, मी सगळे जे चांगले गुण आहेत ते माझ्यात आणले. धन्यवाद.